कधी असा विचार केला आहे का की एक रिॲक्ट ॲप बनवावं, तेही एकही कोड न लिहिता? मी आज ठरवलं होतं की छोटंसं एक टू do लिस्टचं ॲप बनवावं रिॲक्टमध्ये आणि मग माझ्या नजरेत पडलं एक जादुई टूल, Cursor AI. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण Cursor AIने माझं संपूर्ण ॲप्लिकेशन काही मिनिटात तयार केलं आणि त्यासाठी ना काही मला काही इन्स्टॉलेशन करावं लागलं, ना सेटअप करावा लागला, ना काही कोडिंग करावी लागली. मी फक्त एक प्रॉम्प्ट लिहून एक Cursor AIला दिली. त्याने ते वाचलं आणि माझ्यासमोर एखाद्या स्मार्ट डेव्हलपर बसला आहे असं जणू तो वागू लागला आणि त्याने स्वतःहून रिॲक्टसाठी लागणाऱ्या प्री रिक्विसाईट जे काही सॉफ्टवेअर पाहिजे होते ते स्वतःहून इन्स्टॉल केले. क्रिएट रिॲक्ट ॲप वापरून एक ब्लँक ॲपही क्रिएट केला. त्यात मला जसं हवं तसं एक नवीन ॲपही सुरू केला. त्यात स्टाईल शीटही ॲड केली. मला जशी हवी डार्क थीम पाहिजे होती, त्याने डार्क थीम्सनुसार ते ॲड करूनही दिलं. चला पाहूया हे Cursor AI काय आहे. तुम्ही VS Code तर वापरलाच असेल ना? Cursor AI हे असंच एक एडिटर आहे, पण AI first. ते पूर्णपणे AI first आहे. Cursor AI दिसायला अगदी VS कोडसारखा असला तरी ते स्मार्ट आहे. ते GPT-4 आणि क्लाउडचे मॉडेल्स वापरून तुमचं पूर्ण प्रोजेक्ट तयार करून देतो. फक्त तुम्हाला तुमच्या नॅचरल लँग्वेजमध्ये सांगायचं असतं की मला असं ॲप हवे. जसं की मी लिहिलं रिॲक्टमध्ये टू do list बनव डार्क थीम वापरून. त्याने स्वतःहून कोड लिहिला, इन्स्टॉल केला आणि रनसुद्धा करून दाखवला. त्यात इश्यू आला तो मी त्याला सांगितला की हा एरर देत आहे, त्याने ते बग फिक्स देखील करून दिलं. त्यातला हायलाईट म्हणजे इनलाईन एडिटिंग. तुम्ही कोड सिलेक्ट करा आणि AIला सांगा की इथे मला सुधारणा हवी आहे, किंवा तुम्ही AI चॅटवरती तो त्याच्यासोबत कोड डिस्कस करा आणि तो तुमच्या म्हणण्यानुसार कोड मॉडिफाय करून देतो. हे फक्त कोड एडिटर नाही, तर तुमचा AI developer partner आहे.